नमस्कार मित्रांनो, जर आपण एक अनोखी देशाविषयी बोलणार आहे तर तो देश आहे नेदरलँड आणि शेतीविषयी माहिती देणार आहे त्याची. तर चला बघूया काय आहे शेतकऱ्याच्या वाघांनो आणि वाघिणींनो पण. तर नेदरलँड एक छोटा देश आहे, महाराष्ट्राच्या निम्मा आकाराचा आहे, पण हा देश जगातल्या दुसऱ्या क्रमांकावर अन्न निर्यात करणारा आहे. ते जमिनीवर शेती कमी, गगनात शेती जास्त, म्हणजे कमी क्षेत्रात शेती जास्त घेतल्या जाते. शेतीसाठी वापरले जाणारे रोबोट, सेन्सर सिस्टम आणि 90% कमी पाणी यावर शेती केली जाते. मित्रांनो, असं आहे की पाणी कमी आहे पण शेती खूप चांगली करताय. पिकं ताजी राहतात कारण सगळी सिस्टम आणि स्मार्ट शेती आहे. सगळं जलद होतंय कारण की बटन दाबलं की पाणी, जेवढं पाण्याची लिमिट आहे तेवढंच पाणी जाणार आहे झाडाला. आणि मित्रांनो, पाणी म्हणजे कसं जाणार आहे, तुम्ही लिमिट जेवढी ठेवली तर तेवढंच पाणी जाणार आहे, कारण की सिस्टमच तसं केलेलं आहे. इथले शेतकरी केवळ शेतात नाही तर प्रयोगशाळेत, कॉलेजात आणि ऑनलाईन आहेत. म्हणजे सगळं ऑनलाईन केलेलं आहे त्यांनी. सगळं बटन दाबलं की म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं तेच आहे, पण शेती स्मार्ट होत चाललेली आहे आणि आपल्या भारतात शेती स्मार्ट न होता तर किती काही करा पण माणसा बिना काम होणार नाहीये. मला पण माहिती आहे. आपण मोठ्या देशात राहून सुद्धा अन्न आयात करतो आणि या छोट्या देश जगाला अन्न देतो. आपल्याला नेदरलँडची तंत्रज्ञान नकोय, पण त्यांची शिका म्हणजे काय मित्रांनो, त्यांनी शिकवलेली प्रयोगशाळेतली वृत्ती मात्र हवीच. मित्रांनो, म्हणजे कसं आहे, माणसाशिवाय काम अजिबात होणार नाही. किती मोठे मशिनरी येऊ द्या, सिस्टम येऊ द्या, पण माणसाशिवाय अजिबात काम होणार नाही. शेतीचं भविष्य इथनंही तेजस्वी होईल, म्हणजे तिथून पण आपल्याला काही गुण घेता येतील. फक्त दिशा लागली पाहिजे. हॅशटॅग माती, हॅशटॅग माती माईक. फक्त तुम्ही आपल्या चॅनलची दिशा धरून राहा तर तुम्हाला असे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी बनवून टाकत जाईल आणि तुम्हाला म्हणजे भेटल. म्हणजे काय की शेती करताय मला काहीच माहीत नाही, पण मग मी जे आहे का बाहेरच्या देशातली रिसर्च करून हे व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला पण कळायला पाहिजे, कारण की आजच्या या आपल्या देशात काय होतंय आणि बाहेर देशात काय तंत्रज्ञान वापरताय, काय करताय, कशाने औषध मारताय. तिकडं आपण चिखल पाणी तोडून पावसात बटन बंद करायला जातो स्टार्टरचं, तर तिकडं कसं घर बसल्या तिकडं बटन दाबून लगेच मोटर चालू होतीये, लगेच बंद होतीये. एक बटन दाबलं की कॉक फिरतोय, कॉक फिरल्यानंतर तिकडलं लगेच झाडांना पाणी जातंय. तर आपण तिथं लावावं लागतंय, बाऱ्यावर पावडा घेऊन थांबावं लागतंय. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि मित्रांनो, अजून पण आपले खूप व्हिडिओ येणार आहे, तर सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला. एक मी छोटा युट्यूबर आहे आणि माझं जर्नी अशी आहे की मी म्हणजे तुम्हाला सांगू नाही शकणार. एक व्हिडिओ नक्कीच बनवेन की माझी जर्नी काय आहे, मी कुठून ऑब्झर्व करतो आणि सध्या माझी आत्ताची परिस्थिती काय आहे आणि तुम्हाला खूप सांगण्याचा प्रयत्न करेन. Okay, bye bye. तर भेटूया पुढच्या एका.